नमस्कार. इरावती मुकादम कुटुंब बर्बाद करण्यासाठी घरी आलेली असते. काही करून तिला मुकादम कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं, कारण तिला सायलीचा बदला घ्यायचा असतो. आता ही सायली नक्की कोण अजूनसुद्धा मालिकेत सांगण्यात आलेलं नसतं. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा आणि अक्षय डान्स करत असतात. त्यावेळेला रमा अक्षयला म्हणत असते, अहो आज जर का मी तुमच्यासोबत नसते तर कदाचित तुम्ही माहीसोबत डान्स केला असतात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज, काय बोलतेस तू, कळतंय का? आणि सारखा सारखा विषय का काढतेस तिचा? मुळात सारखा सारखा विषय काढू नकोस, कारण मला तिच्या या गोष्टी नाही आवडत. तेव्हा लगेच रमा बोलते, हो का? तुम्हाला साधं तुमच्या बायकोला सुद्धा ओळखता आलं नाही आणि तिथेच तर तुम्ही फसलात. तुम्ही कितीही काही बोला तरीसुद्धा तुम्ही आज माझ्या मनातून उतरला आहात. तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज रमा, असं बोलू नकोस. तर इकडे इरावती स्वतःचे प्लॅन खेळत असते. ती म्हणत असते, रमाला तर या घरातून बाहेर काढलं आणि जी मुलगी मला या घरात पाहिजे होती तिला मी आणलं, पण आता काही करून लवकरात लवकर मला हे मुकादम कुटुंब रस्त्यावर आलेलं बघायचं आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी मला माझ्या नावावरती करून घ्यायची आहे. तेवढ्यात मात्र तिथे सीमा आलेली असते आणि सीमा बोलते, काय झालं, तुम्ही कसला विचार करताय का? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, नाही, मी कसलाच विचार करत नाही आहे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, वंस तुम्हाला काही आणून देऊ का? तेव्हा लगेच इरावती बोलते, नाही, मला जर का पाहिजे असेल तर मी मागेन, प्लीज. इकडे साई मात्र खूपच चिडलेला असतो. साई माहीला बोलतो, माही एक नंबरची खोटारडी निघालीस तू, मुळात तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी आता बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच माही बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव साई, तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच. त्यावेळेला साई बोलतो, शिक्षा आणि मला? अगं शिक्षा मला नाही, शिक्षा तुला मिळणार. अगं तू इकडे आहेस पण तिकडे रमा अक्षयजवळ आहे. तू कितीही काही प्रयत्न कर तरीसुद्धा तू कधीच अक्षयची होऊ शकत नाहीस, ही गोष्ट तू लक्षात ठेव प्लीज. तेव्हा लगेच माही बोलते, म्हणजे तू एवढा घाणेरडा गेम खेळलास? अरे तुला का कळत नाही आहे, माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा साई बोलतो, एक मिनिट, तुझं त्याच्यावरती प्रेम असेल, मी तुझ्या प्रेमाचा धिक्कार करत नाही आहे, प्रेम कोणावरतीही करू शकता, पण जर का त्याचं लग्न झालं आहे आणि त्याचा संसार आहे तर तुला त्यांच्यामध्ये पडायची गरज नाही.
तेव्हा लगेच माही बोलते, हे ठरवणारा तू कोण आणि तुला माझ्या गोष्टींमध्ये पडायची गरज काय होती? त्यावेळेला कदाचित साई बोलतो, मी नसतो सुद्धा पडलो, पण तू माझी साथ घेतलीस आणि माझ्या साथीने त्या घरात शिरलीस आणि माझ्या मैत्रिणीला मला तुझ्यामुळे दुखवावं लागलं आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि खरं सांगू का, मला तुझ्याशी आता बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच माही बोलते, अरे तुला कळतंय का? अरे मान्य आहे मी रमाच्या संसारात लुडबुड केली, अरे पण का कळत नाही आहे तुला? माझ्यासाठी माझं सगळं काही अक्षयच होता आणि तू या गोष्टीमध्ये का पडलास? खरं सांगायचं तर मी त्याच्याशिवाय राहू शकत नाहीस. तेव्हा लगेच अक्षय साई मोठ्याने बोलतो, तुला कळतंय तू त्याच्याशिवाय राहू शकत नाहीस. अगं त्या रमाने काय करायचं? रमाने जे काही केलंय ते चुकीचं केलंय असं वाटतंय का? अगं रमा जे काही करते ना ते योग्यच करते आणि मला तर या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटतंय. खरं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचंच आहे आणि यासाठी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने बोलतो, मला तुझ्या प्रेमाबद्दल काहीच बोलायचं नाही.
साई.
किती वेळा तुला सांगायचं? तुझं अक्षयवरती प्रेम आहे मी मान्य करतो, पण तू का समजून घेत नाहीस? अगं प्रेम असं कधी हिरावून मिळत नाही, तर ते प्रेम आपल्याला कमवावं लागतं आणि ते जर का तू कमवलं असतंस तर कदाचित तुझ्या सर्व गोष्टी सॉल्व्ह झाल्या असत्या. माही, तुला एक गोष्ट कळतच नाही का? तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. माही प्लीज स्वतःला शांत कर आणि तुझ्या मनाला विचार, खरोखर तुझं वागणं योग्य आहे का? त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो आणि माही मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीच बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, तुला जे बोलायचं आहे ते बोल, पण मी मात्र माझ्या मैत्रिणीची फसवणूक करू शकत नाही आणि माझ्या मैत्रिणीची फसवणूक करणाऱ्या कोणालाही मी साथ देऊ शकत नाही. तेव्हा लगेच माही बोलते, तू काय केलंस तुला कळतंय? मुळात तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणारच नाही, पण मी इथनं निघून जातोय तुझ्या आयुष्यातून आणि तू सुद्धा आता रमाच्या आयुष्यात जायचं नाहीस. तेव्हा लगेच माही बोलते, रमाच्या आयुष्यात मी तर जाणारच, कारण रमाचं आयुष्य म्हणजे आता माझं आयुष्य आहे. मी कोणत्याही त्या माणसाशिवाय राहू शकत नाही.
तेव्हा मात्र साईला खूपच वाईट वाटतं आणि साई बोलतो, तुला का समजत नाही? तू जर का अक्षयच्या आयुष्यात जाण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा रमा तुला कधीच तिच्या आयुष्यात येऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. इकडे रमा मोठ्याने बोलते, अक्षय तुम्हाला समजायला पाहिजे होतं की तुम्ही काय वागताय ते, पण तुम्हाला मात्र ते समजलंच नाही. जरा तरी विचार करायचा ना. काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर नीट विचार करून जर का तुम्ही उत्तर दिलं असतं तर बरं झालं असतं. खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच विषयावर बोलायचं नाही आहे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला लगेच माही बोलते, साई तू कितीही काही कर तरीसुद्धा मी त्या घरात घुसणारच. त्यावेळेला साई बोलतो, मी माझ्या जीवाचा विचार करणार नाही पण तुला त्या घरात घुसू देणार नाही. तू कितीही प्रयत्न केलेस तरीसुद्धा तू त्या घरात घुसू शकणार नाहीस याची खात्री मात्र मी घेईन. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, साई उगाचच तू माझ्या वाटेला जातोस, जर का तू प्लीज नीट समजून घेतलंस तर मला बरं वाटेल. त्यावेळेला साई बोलतो, मला कोणत्याच विषयावर आता बोलायचं नाही आणि राहिला प्रश्न आता कोणत्याही गोष्टीचा विचार करण्याचा तर मात्र संपलाच विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई माहीला कायमचं रमा अक्षयपासून लांब करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.